उन्हाळ्यात फक्त आपल्याला भरपूर पाणी प्यावंसं वाटतं, पण भूक लागत नाही, हा अनुभव आपण सगळ्यांनी घेतलेला आहे. म्हणून आपल्या पूर्वजांनी उन्हाळ्याला त्यागी असंच म्हटलेलं आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये सगळं त्यागायचंच असतं, अन्न देखील त्यागायचं असतं. परंतु आपल्या पूर्वजांना उन्हाळ्यात शेतात काम करायला लागत होतं. मग तेव्हा काय करायचं, तर त्याच्यासाठी सगळ्यात सोपी रेसिपी म्हणजे नाचणीचं आंबील. तुम्ही, आम्ही, आपण सगळ्यांनी लहानपणी हे नाचणीचं आंबील खाल्लं असणार. नाचणीचं आंबील बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे सकाळी शेतात जाताना नाचणीचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून त्याला व्यवस्थित शिजवायचं. तुम्हाला पाहिजे तर त्याला जिरे किंवा मिऱ्याची फोडणी देऊ शकता. नंतर शेतात गेल्यानंतर थंडगार ताकामध्ये जेव्हा तुम्हाला कधी भूक लागेल तेव्हा ताकात ते नाचणीचं शिजलेलं पीठ मिक्स करून प्यायचं आणि यालाच नाचणीचं आंबील असं म्हणतात. नाचणीचं आंबील पिण्यामुळे फायदा असा होतो की नाचणीमुळे आपल्या शरीराला एनर्जी तर मिळतेच, पण उन्हात काम करत असताना ताकामुळे आपल्या शरीराचं उष्णतेपासून संरक्षण देखील होतं. आपल्या अनेक पूर्वजांनी हे नाचणीचं आंबील खाऊनच उन्हाळ्यात शेतात काम केलंय, परंतु नाचणीचं आंबील आपल्या सगळ्यांच्या आहारातून जवळजवळ नामशेष झालंय. मग ह्या उन्हाळ्यात आपण नाचणीचं आंबील खाऊन आपलं मन आणि आपलं चैतन्य तजेलदार करूया आणि पुन्हा नाचणीच्या आंबीलला आपल्या आयुष्यात आणूया. धन्यवाद. आरोग्यम् धनसंपदा.